आपण साबुदाण्याचे वडे, साबुदाण्याची टिक्की बनवूया, उपवासाची रेसिपी बनवूया. ह्यासाठी साहित्य काय साबुदाणा वडेसाठी घेतलेलं आहे ते पाहूया. तर साबुदाणा मी 6 ते 7 तास भिजवलेला आहे. साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि साबुदाणा ज्या पातेल्यामध्ये भिजवणार, आता मी ज्या पातेल्यात भिजवलेला आहे तेच पातेले दाखवते, तो मी काढून घेतला. तर ह्या टोपामध्ये मी इतका साबुदाणा घेतलेला, तर ह्याच्यावर फक्त एवढा पाणी ठेवायचा आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर इतका पाणी ठेवायचा वर आणि ते भिजवून घ्यायचे जवळजवळ 6 ते 7 तास तरी, किंवा ओव्हरनाईट रात्री भिजवून घ्यायचे. 5 बटाटे घेतलेले आहेत. साबुदाणा हा मोठ्या 2 वाटे साबुदाणा आहे. 5 बटाटे घेतलेले आहेत. नारळाचा चव आहे, स्किप करू शकता. धाण्याची कूट ह्याच्यासाठी पहिली लागते साबुदाण्याची वडीसाठी आणि वडे आणि किंवा टिक्कीसाठी. जिरं घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे. मीठ मी साधं घेतलेलं आहे, तुम्ही उपवासाचं काळं मीठ पण घेऊ शकता. उपवास असेल तर उपवासाचं मीठ घ्या. आणि आपल्याला थोडंसं भरड काढून घ्यायचे, ह्याचं वाटण करून घ्यायचंय. मिरची, आलं, कढीपत्ता आणि कोथिंबीर. उपवासाला चालत नसेल तर मिरची आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर तुम्ही स्किप करू शकता. इतकं साहित्य आहे. आता आपल्याला सर्वप्रथम हे साबुदाणे आहेत ना, ते मिक्सरमध्ये थोडेसे फिरवून घ्यायचे आणि ह्याची जाडसर असे वाटण करून घ्यायचे, पाणी न घालता. ह्याच्यासोबत जिरंही घालायचे. आता हे मी सगळं करून घेते आणि मग हे सगळं एकत्र घेतल्यानंतर साबुदाणा मी ह्या मिक्सरला पल्स मोडवर असा फिरवून घेतला. थोडासा साबुदाणा हा क्रश झाल्यामुळे काय होतं, वडे पण फुटले जात नाही आणि बाइंडिंग पण छान येते. आता ह्यामध्ये आपल्याला हे वाटण पण मी करून घेतलं, त्याच मी जारमध्ये मी मिक्सरला हेच पण फिरवून घेतलं. आता हे सगळं वाटण ह्यामध्ये घालून घेते. नारळाची चव पण घालून घेते, साखर थोडीशी चवीसाठी, मीठ, ह्याऐवजी तुम्ही उपवासाचं मीठ घालू शकता. दाण्याची कूट घालायची आणि ह्यातला बटाटा कुस्करून घालायचे, जितका लागेल तितका. मी 5 घेतलेत, 5 मधले आता किती जातात ते पाहते. सर्वप्रथम मी 2-3 घालून घेते आणि सगळं हे मिश्रण असं मिक्स करून घ्यायचंय. शक्यतो मी 5 घालायचा विचार करते, बघूया किती जातात. आणि बटाटा उकडून घ्यायचा आणि थोड्या वेळ त्याचं पाणी काढून घेऊन आणि 1 तास तरी गार व्हायला ठेवायचा, म्हणजे बटाटा चांगला कोरडा होतो. तर 3 मी घालून घेतले. आता हे सगळं मिश्रण मी एकजीव करून घेते. मंडळी बघा, मी हे ह्यामध्ये 5 5 बटाटे घालून घेतले. आधी मला वाटलं होतं की 3च घालावे, पण नंतर मिश्रण जास्त वाटलं तर मी सगळे 5 घालून घेतले. आता हात थोडासा ओला करायचा आणि ह्याची आपल्याला टिक्की बनवायची आहे. आता बघा, आपल्याला जितका साईजचा गोळा हवा तितका आपल्याला असा गोळा करून घ्यायचा आहे. आणि ह्या टिक्की तुम्ही अशा बनवून ठेवायच्या आणि सकाळी तुम्ही नाश्त्याला हे बनवू शकता. मी पण तशाच करणार आहे. मी बनवून फ्रीजमध्ये ठेवणार आहे अशा गोल अशा आकारामध्ये. आणि अशा बघा एअरटाईट ह्या बाउलमध्ये मी अशा घालून ठेवणार आहे अशा. आणि मग सकाळी वेळेवर अशा फ्राय करून घ्यायच्या त्या.
अशा टिक्की बनवायच्या, आदल्या दिवशी बनवून ठेवायच्या, म्हणजे सकाळी आयत्या वेळी आपल्याला नाश्त्याला बरं पडते. आणि टिक्की आपण कशासोबत खातात, दही किंवा नुसता नारळ मिरचीची चटणी, नारळ मिरची फक्त वाटून घ्यायची, मीठ घालून फक्त. अशा पद्धतीने सगळ्या टिक्की यामध्ये घालून घेते बनवून. साईज तुमच्या आवडीनुसार तुम्ही करायची. आणि असं वाटण घालायचं. बघा मंडळी, मी हे बनवून घेतले असे, बघा असे वडे बनवून घेतले, टिक्की बनवून घेतली. आणि आता ह्याला असं झाकण लावायचं आणि एअरटाईट कंटेनर मध्ये असे हे आपण हे फ्रीजमध्ये ठेवायचे. आणि आपण हे नंतर वेळेवर जसं पाहिजे तसं काढून आपण शॅलो फ्राय करायचे, डीप फ्राय नाही. असं करून आपल्याला तुपामध्ये किंवा तेलामध्ये तुम्ही हे करू शकता. आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवणार मी आता, आणि मला पण दुसऱ्या दिवशी बनवायचे आहेत म्हणून मी फ्रीजमध्ये ठेवणार. किंवा असं मिश्रण पण तुम्ही बनवून ठेवू शकता, असे टिक्की बनवून किंवा मिश्रण बनवून पण ठेवू शकता, तुमच्या गरजेनुसार तुम्ही ठेवू शकता. आता मी हे फ्रीजमध्ये ठेवते आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे फ्राय करताना
पॅनमध्ये तेल घालून घेतलेलं आहे, मी तेलावर तळणार आहे. तर आता बघा हे फ्रीजमध्ये ठेवले होते, आता आपण हे तळून घेऊया. असे बनवायचे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला डब्याला किंवा आपल्याला ह्याच्यासाठी उपवासासाठी पाहिजे असतील तर बनवून ठेवायचे आणि वेळेवर असे तळून घ्यायचे. मी शॅलो फ्राय करणार आहे म्हणून थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता हे तेलावर मी घालून घेते, तसे तेलावर सोडून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण करून ठेवले ना तर आपल्याला सकाळी घाई नाही होत नाश्त्याला. जसे मी आता दुसऱ्या दिवशीच बनवत आहे, ते बनवून फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा बाउलमध्ये काढून ठेवू शकता.
तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल माझं सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेलं आहे तेही दाबायला विसरू नका.
मी थोडेसे जाड केलेले आहेत, तुम्हाला पाहिजे तर चपटे पण करू शकता, थोडे चपटे पण करू शकता. आता गॅसची आच मध्यम करायची आणि ह्यावर एक 5 मिनिटं अशी झाकण ठेवायचं, म्हणजे आत वडा व्यवस्थित शिजला जाईल. कारण आपण डीप फ्राय करत नाहीये, शॅलो फ्राय करणार म्हणून आतून पण तो व्यवस्थित शिजला पाहिजे. आता 5 मिनिटं झालेली आहेत, बघा वाफ आलेली आहे मस्त. आता आपण हे पलटी करून घेऊया आणि बघा किती छान फुललेले आहेत, जसे डीप फ्राय मध्ये फुलतात तसेच फुलले आहेत बघा छान असे. आता बघा असे थोडेसे एक साईडला असे कुरकुरीत झाले की आपण वाळून घ्यायचे. आता आपल्याला दुसऱ्या साईडला पण अशाच पद्धतीने झाकण ठेवून शिजवून घ्यायचे, म्हणजे त्या बाजूने पण आत व्यवस्थित शिजलं जाईल आणि मस्त ह्या टिक्की किंवा साबुदाणा वडा मस्त होतील अशा पद्धतीने. आता आपण 5 मिनिटं पुन्हा ठेवायचे आणि मग पुन्हा पलटून घ्यायचे.
बघा, 5 मिनिटं झालेली आहेत आणि दुसऱ्या बाजूने पण तशाच पद्धतीने मी हे पलटून घेतलेले होते. आता आपल्याला हे असेच ठेवायचे आहेत आणि थोड्या वेळाने हे एकदम दोन्ही बाजू कुरकुरीत झाल्या, एक खालची बाजू की नंतर मग दुसरी बाजू पुन्हा पलटावर हे आपले मग वडे किंवा टिक्की साबुदाण्याची उपवासाची तयार होतील. आता तुम्हाला झाल्यानंतर पुन्हा दाखवते. बघा, मस्त कुरकुरीत असे हे आपले साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. मी 2-3 वेळा असे पलटून घेतले आणि छान असे मग खरपूस भाजून घेतले. बघा, ते 2-3 वेळा पलटून घ्यायचे आणि थोडेसे दूर दूर घाला, नाहीतर ते एकमेकाला चिकटले जातात साबुदाणा असल्यामुळे. बघा, असे पलटून घेत मी असे बनवून घेतले. आता मी हे काढून घेते. छान असे खरपूस भाजलेले आहेत. बघा, छान असे सगळ्या बाजूने खरपूस झालेले आहेत. आता मी सगळे साबुदाणा वडे काढून घेते. बघा, मी सगळे असे काढून घेतले. आता मी हे दुसरे पण आता तळून घेते.
बघा मंडळी, साबुदाण्याची टिक्की, साबुदाण्याचे वडे असे मस्त तयार झालेले आहेत. बघा, शालो फ्राय केल्यानंतर पण किती छान होतात बघा. आणि आवाज बघा, अगदी कुरकुरीत, डीप फ्राय करायची गरज नाही. अशा पद्धतीने तुम्हीही बनवा आणि व्हिडिओ कसा झाला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.